वरणगाव येथे रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याचे काम बुधवारपासून सुरू आहे. याच अंतर्गत रेल्वे स्थानकांपासून ते बस स्थानकापर्यंतचे दुकानाबाहेर असलेले पत्र्याचे शेड व पक्के बांधकाम पाडण्यात आले. वरणगाव येथील मुख्य रस्त्यावर अतिक्रमण फोफावले होते. बुधवारी अचानक कारवाई करून बसस्थानक चौकातील अतिक्रमण काढण्यात आले. गुरुवारी देखील अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली. सकाळी 11 वाजेपासूनच पालिका कर्मचाऱ्यांनी पोलिसांच्या मदतीने कारवाईस वेग देत रेल्वे स्थानकापासून ते बस स्थानकापर्यंत दुकानाबाहेर आलेले पत्र्यांचे शेड, पक्के बांधकाम पाडले. पथकाने गुरुवारी सकाळी जेसीबी आणि गॅस कटरची मदत घेऊन दुकानाबाहेर आलेली पत्री शेड, जाहिरातींसाठी लावलेले फलक, स्लायडिंगचे दरवाजे तोडले. काही दुकानदारांनी स्वतः रस्त्यावरच ओटे, पायऱ्या बांधल्या होत्या. जेसीबीच्या साहाय्याने हे बांधकामही तोडण्यात आले. अतिक्रमण काढताना पालिका व बांधकामच्या हद्दीचा प्रश्न उद्भवला, मात्र पोलिसी खाक्यांपुढे कुणाचीही काही चालले नाही. काही व्यावसायिकांनी मात्र समजदारी दाखवत आपले अतिक्रमण स्वतःहून काढून घेतले. शहर विकासासाठी अतिक्रमण काढणे आवश्यक आहे, यासाठी व्यावसायिकांनी मदत करावी. अनेकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेतले, पुन्हा अतिक्रमण केल्यास पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करू अशी प्रकारची धमकी वजा विनंती प्रशांत सरोदे, मुख्याधिकारी वरणगाव यांनी केली आहे.
मी वरणगाव येथे बसस्टँड चौकामध्ये उभा आहे. या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सुद्धा अतिक्रमण काढण्याचा नगरपालिकेकडून प्रयत्न केला जातोय. अर्ध अतिक्रमण काढलेलं आहे, त्याचप्रमाणे कंटिन्यू हा प्रयत्न चालू राहणार असून वरणगाव परिसर मोकळा होत आहे आणि नागरिकांना याचा एक प्रयास, चांगला प्रयास मिळत आहे. त्याबद्दल आपण येथील बांधकाम विभागाचे प्रभारी राजेंद्र गायकवाड यांच्याकडून विचारू की त्यांना अतिक्रमण काढताना कोणकोणती तकलीफ झाली आणि कशा प्रकारे त्यांचा पुढे कार्यकाल राहणार.
वरणगाव नगरपालिकेचे सीओ साहेबांनी जे आदेश केले की बा वरणगाव हद्दीतले जे रोड आहे, मेन रोड आहे, तिथे नगर म्हणजे अतिक्रमण काढून सर गावाला आपण काहीतरी सपोर्ट करावं आणि इकडनं हा मेन रोड असल्याकारणाने वरणगावचे विद्यार्थी इकडे कॉलेज विद्यालय असल्याने आणि मोठा चौक असल्याने इथे आपण म्हणजे हे जे अतिक्रमण आहे हे काढावं असं सांगितल्याप्रमाणे लोकांनी, जनतेच्या गावातल्या लोकांनी, व्यापारी संघटनेच्या लोकांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. पत्रकार बंधूंनी, सर्व लोकांनी, जनतेतल्या गावातल्या लोकांनी सहकार्य करून आम्हाला आणि कर्मचाऱ्यांनी, पोलीस डिपार्टमेंटने आम्हाला अत्यंत सपोर्ट केला. त्यामुळे आम्ही हे अतिक्रमण काढण्यात जनतेच्या सहकार्याने यशस्वी ठरणार आहात.